नमस्कार मंडळी, दिनविशेष या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजपासून आपण दिनविशेष हा उपक्रम सुरू करत आहोत मंडळी. आज आहे 25 जून आणि 25 जूनला ऋषी बंकिमचंद्रांचा जन्म झालेला आहे, म्हणून आजचा हा दिनविशेष त्यांच्यावरच आधारित आहे मंडळी. बंकिमचंद्रांनी वंदे मातरम हे गीत लिहिलेलं आहे. ते गीत तर अजरामर झालंच, पण ते गीत लिहिणारे कवी म्हणून ऋषी बंकिमचंद्र सुद्धा अजरामर ठरलेले आहेत. आज त्यांचा जन्मदिवस आहे बरं का. वंदे मातरम ऋषी बंकिमचंद्रांच्या अलौकिक काव्य प्रतिभेचा आविष्कार. वंदे मातरम हे शब्द भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील मंत्रजागर बनले होते. हे शब्द ज्यांनी लिहिले त्या ऋषी बंकिमचंद्रांचा जन्म पश्चिम बंगालमध्ये कलकत्त्यापासून जवळ असलेल्या नैहाटी भागातील कांटालपाडा या गावी 25 जून 1838 रोजी झाला. मंडळी, बालपणापासूनच बंकिमचंद्र बुद्धिमान म्हणून ओळखले जात होते. खेळापेक्षा वाचनाची गोडी त्यांना बालवयातच लागली होती बरं का. 1857 मध्ये भारतात ज्या प्रमुख 3 विद्यापीठांची स्थापना झाली त्यापैकी कलकत्ता विद्यापीठातून बंकिमचंद्र प्रथम पदवीधर ठरले आहेत. ह्याच कालावधीमध्ये उत्तर व मध्य हिंदुस्थानात पेटलेल्या स्वातंत्र्य समराने सारा देश ढवळून निघाला होता. ब्रिटिश सत्ताधाऱ्यांविरुद्ध सशस्त्र क्रांतीला सुरुवात झाली होती. 1857चं हे युद्ध 19 वर्षांचे बंकिमचंद्र पाहत होते. त्याचा परिणामही त्यांच्या मनावर होत होता. स्वातंत्र्याबद्दलची उर्मी मनात तयार होत होती. श्रोते हो, बंकिमचंद्रांनी प्रत्यक्षपणे स्वतः स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली नसेल, सभांमध्ये भाषणे केली नसतील, पण लाखो करोडो सामान्य जनांच्या मनात स्वातंत्र्याच्या आशा पल्लवित करण्याचे काम त्यांच्या लेखणीने केले आहे. ज्या मंत्राने देशभक्तांना फाशीलाही हसत सामोरे जाण्याचे सामर्थ्य दिले, दंडुक्यांचे प्रहार रक्तबंबाळ शरीरावर झेलण्याचे बळ दिले, तो बंकिमचंद्रांच्या लेखणीतून अवतरलेला वंदे मातरमचा जयघोष छापील कागदांवरती मर्यादित न राहता प्रत्येक देशवासियाच्या रक्ताचा एक अविभाज्य घटक बनून गेला होता.
मंडळी, वंदे मातरम ज्या काळात लिहिले गेले त्या काळात बंकिमचंद्रांचा लेखक म्हणून चांगलाच बोलबाला झाला होता. एक कादंबरीकार म्हणून त्यांचे नाव गाजू लागले होते. नोकरीच्या धकाधकीमध्येही त्यांची एक सर्जनशील लेखकाची वृत्ती टिकून होती बरं का. आजूबाजूच्या घटनांचा, व्यक्तींचा परिणाम त्यांच्या लेखनावर होत होता. वंदे मातरम हे केवळ एक गीत नव्हे तर एक अजोड कलाकृती आहे. प्रदीर्घ चिंतनानंतर मातृभूमीचे एक स्वरूप त्यांच्या मनःपटलापुढे पूर्णतः साकार झाले होते. अविश्रांत तपस्येनंतर एखाद्या ऋषीमुनीसारख्या महात्म्याला देवाचे दर्शन व्हावे आणि साक्षात्कार घडून ज्ञान प्राप्त व्हावे तसे बंकिमचंद्रांच्या बाबतीत झाले आहे. हे दर्शन सगुण साकार अशा स्वरूपात झाल्यानंतर मात्र बंकिमचंद्रांनी एका आवेगात वंदे मातरम हे काव्य लिहून काढले आणि इतिहास घडवणाऱ्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाला एक धारदार शस्त्र प्रदान करणारा मंत्र जन्माला आला. मंडळी, दिनांक 7 ऑक्टोबर बुधवार इसवी सन 1875 शके 1797 अश्विन शुक्ल अष्टमी या दिवशी बंकिमचंद्रांना भारत मातेचे दर्शन झाले. आणि रविवार दिनांक 7 नोव्हेंबर 1875 शके 1797 कार्तिक शुद्ध नवमी या दिवशी त्यांनी वंदे मातरम हे गीत लिहून पूर्ण केलं. याच नवमीला अक्षय नवमी असंही म्हणतात बरं का. म्हणजे वंदे मातरम हे गीत कसं जन्माला आलं त्याचा थोडक्यात इतिहास आपण बघितला आणि हे गीत लिहिणारे बंकिमचंद्र त्यांचा आज 25 जून हा जन्मदिवस आहे. तर मंडळी, आपण थोडक्यात बंकिमचंद्रांचा आणि वंदे मातरम या गीताचा जो इतिहास आहे तो थोडक्यात बघितला. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि हो, आता आपण दिनविशेष या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळे भाग प्रसारित करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.